नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. देवी कोणतीही असो, घरामध्ये दररोज ही सेवा झालीच पाहिजे, केली गेली पाहिजे. आयुष्यात अनेक अडचणी असतात, अडथळे येत असतात. त्याचं कारण म्हणजे कुलदेवीची सेवा न करणं किंवा कुलदेवीची सेवा आपल्या घरामध्ये केली जात नाही. बऱ्याच घरामध्ये कुलदेवीची सेवा होत नाही किंवा केली जात नाही. दररोज दुर्गा सप्तशती ग्रंथातले दोन दोन अध्याय वाचून आपण सेवा करायची असते. एकूण तेरा अध्याय आहेत. ज्या घरात कुलदेवीची सेवा केली जाते किंवा रोज सेवा होत असते त्या घरात कशाचीही कमी पडत नाही. लग्न जमत नाही, मुलं बाळं होत नाही, सततचं आजारपण असतं, अनेक अडथळे येत असतात. याचं कारण म्हणजे कुलदेवीची सेवा न करणं. म्हणून आपल्या घरामध्ये रोज कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे. रोज तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथाचे दोन दोन अध्याय वाचणं जमत नसेल किंवा शक्य होत नसेल तर किमान सिद्धकुंजिका स्तोत्राचं तरी पठण करावं. बघितल्याबद्दल धन्यवाद.